नमस्कार, मी Adv. vaishalli atul korate. आपण आज जॉबचा कॉन्ट्रॅक्ट बाँड जर तुटला तर कायदेशीर उपाय कोणते याबद्दल थोडक्यात माहिती मी तुम्हाला सांगणार आहे आणि ते आपण बघणार आहोत. तर आजकाल खाजगी कंपनी असो किंवा सिक्युरिटी असो, गार्डचं काम असू देत किंवा हॉस्पिटलमध्ये असू देत, मॉलमध्ये असू देत, I T क्षेत्रामध्ये असो किंवा कंत्राटदारांमार्फत काम करणारे हजारो कर्मचारी आपल्याकडे आहेत. असे अनेक प्रकारची लोकं आज कॉन्ट्रॅक्ट बेसवर कामं करत आहेत. तर त्यांचा जर कॉन्ट्रॅक्ट तुटला तर त्यांना काय फायदा होतो, काय तोटा होतो याबद्दल मी आपल्याला आज सांगणार आहे. पण अनेक वेळा नोटीस न देता, कारण न देता नोकरीवरून काढले जाते. जर हे कायदेशीर तर हे तुम्हाला कायदेशीर आहे का, आपण ते आज बघूयात. तर नाही, आपण नेहमीच ह्या गोष्टी ज्या क कॉन्ट्रॅक्ट जर तुटला, बॉन्ड जर तुटला तर दरवेळेलाच ते कायदेशीर असतंच असं नाही आहेत. तर आपण ते बघूयात, नेहमीच ते नसतं. कॉन्ट्रॅक्ट जॉब म्हणजे अशी नोकरी जिथे कामगार, कंत्राटदार आणि मुख्य कंपन्या हे तीन घटक त्याच्यात असतात. कामगार हा थेट कंपनीचा कर्मचारी नसतो, तो कंत्राटदारामार्फत काम करत असतो. यासाठी लागू होणारे कुठले मुख्य कायदे आहेत आपण आता ते बघूयात. कॉन्ट्रॅक्ट लेबर ॲक्ट एकोणीसशे सत्तरनुसार कॉन्ट्रॅक्ट जॉब तुटण्याची सामान्य कारणं कोणती आहेत ते बघू. कॉन्ट्रॅक्ट पिरियड संपणे म्हणजे तो पिरियड पूर्ण झालेला असला पाहिजे असतो तेव्हा कंपनीने काम बंद करणे, कंत्राटदारात बदलणे म्हणजे जे कॉन्ट्रॅक्टर असतात ते बदलले गेले तर, कोणतेही कारण न देता कामावरून काढणे, पगार मागितल्यामुळे नोकरीवरून काढणे, कारण न देता किंवा नियम न पाळता नियम न पाळता काढणे अनेक वेळा बेकायदेशीर असते. ह्या सर्व गोष्टी जॉब तुटण्याची सामान्य कारणे आहेत. कॉन्ट्रॅक्ट जॉब तुटला तर सर्वप्रथम आपण काय तपासलं पाहिजे ते बघूयात. कामगाराने पाच मुद्दे नेहमी तपासावेत. तर ते कुठले? एक आहेत अपॉइंटमेंट लेटर. सर्वात पहिले आपल्याला जे जॉब आपल्याला मिळतो पहिल्यांदा त्यावेळेला अपॉइंटमेंट लेटर मिळत असतं, ते तुम्ही चेक करा. कॉन्ट्रॅक्ट केल्याची त्यात कॉपी असते, ती तपासायची असते. जॉब ड्युरेशन म्हणजे कालावधी तुम्ही त्यात काय लिहिलेला आहे, किती महिन्याचा आहे ते चेक करा. टर्मिनेशन क्लॉज, नोकरीवरून काढण्याची अट चेक करा, त्याच्यात ती अट असते लिहिलेली, ती तुम्ही नीट चेक करा. नोटीस पिरियड दिला आहे का ते देखील तुम्ही नीट पहा. शेवटचं पगार म्हणजे P F, E S I दिले आहेत का ते चेक करावे. जर हे पाळले नसेल तर कायदेशीर कारवाई तुम्हाला करता येते.
लागू होणारे कायदे कोणते आहेत ते बघूयात. इंडस्ट्रीयल डिस्प्यूट ॲक्ट एकोणावीसशे सत्तेचाळीसनुसार जर कामगाराने दोनशे चाळीस दिवस काम केले असेल तर कोणतेही चौकशी न करता कामावरून काढले असेल तर ते इलिगल टर्मिनेशन कामगाराला मिळू शकते. पुन्हा नोकरीवर घेऊ शकतात त्याला. तसेच नुकसान भरपाई त्याला मिळू शकते. कॉन्ट्रॅक्ट लेबर ॲक्ट एकोणावीसशे सत्तर, कंत्राटदार जर पगार देत नसेल किंवा ई एस आय तसेच पी एफ भरत नसेल तर मुख्य कंपनी जबाब धरली जाऊ शकते. Payment of Wages Act, Minimum Wages Act नुसार जर कामगारांचा पगार रोखून ठेवला तर किंवा कमी पगार दिला तर कामगार लेबर ॲथॉरिटीकडे तक्रार करू शकतं. कायदेशीर कारवाई कशी करायची आता ते बघूयात. लिगल नोटीस ॲडव्होकेटमार्फत कॉन्ट्रॅक्टर प्लस कंपनी दोघांना तुम्ही पाठवायची पाठवू शकता. म्हणजे लेबर कमिशनरकडे लेखी तक्रार करायची असते. जिल्हा कामगार कार्यालयात लेखी तक्रार तसेच पुरावे जोडून तक्रार करायची असते. लेबर कोर्ट केस जर समेट झाला नाही, म्हणजे तुमचं दोघांचं सेटलमेंट जर झालं नाही तर लेबर कोर्टमध्ये केस तुम्ही करू शकतात. कॉम्पेन्सेशन तुम्ही मागू शकता, म्हणजे तुमचे जे नुकसान झालं आहे त्याची भरपाई तुम्ही देखील मागू शकतात. महत्त्वाचा कोर्टाचा निर्णय, कॉन्ट्रॅक्ट जॉब असूनही जर काम सतत आणि नियमित असेल आणि कंपनी थेट नियंत्रण ठेवत असेल तर कोर्ट म्हणतं की कामगार संरक्षणास पात्र आहे. कॉन्ट्रॅक्ट हा फक्त नावापुरता असू शकतो, हक्क मात्र काढून घेता येत नाही. महत्त्वाची टिप्स आता सांगते. कॉन्ट्रॅक्ट जॉब म्हणजे हक्क नसलेली नोकरी असा गैरसमज करू नका. आपल्याला जॉबच्या कॉन्ट्रॅक्ट बॉन्ड तुटला तर हा व्हिडिओ मी तुम्हाला कायदेशीर उपाय कोणते करायचे त्याबद्दल सांगितलं आहे. कशी वाटली माहिती नक्की कॉमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.